नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझा गोधडी शिवायचा उद्योग आहे. मी जुन्या कापडापासून, जुन्या बेडशीटपासून, जुन्या साड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. आज मला बाळाची गोधडी शिवायसाठी आलेली आहे. बाळाची गोधडी शिवायसाठी कस्टमरने आपल्याला साड्या आणि पायजामा शर्ट आणि एक धडपा दिलेला आहे पांढऱ्या कलरचा खूप मोठा. तो धडपा आपल्याला बाळाच्या गोधडीला खालीवर लावायचा आहे. ही बाळाची गोधडी कस्टमरला थोडी जाड करून पाहिजे. तर चला आता आपण गोधडी बनवायला सुरुवात करूयात. जे आपल्याला पायजामा शर्ट्स दिलेले आहेत त्या पायजामा शर्ट्सचे जाड भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि गोधडीत टाकायसाठी आपल्याला धडपे बनवायचे आहेत. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला पायजामा शर्टपासून असे आपण धडपे बनवले आहेत. जो काही जाड भाग असेल तो भाग आता आपल्याला कापून टाकायचा पूर्णपणे. तर या पद्धतीने आपल्याला कापड काढायचे आहे. खालीवर लावायसाठी कस्टमरने आपल्याला खूप मोठा धडपा दिलेला आहे. त्याचे आपण दोन भाग केलेत, एक खाली लावायसाठी आणि एक वर लावायसाठी. त्यातला एक पदर आपण खाली पसरवला आहे व नंतर आपण एक साडी टाकली आहे. साडी टाकून झाल्यानंतर जे काही आपण पायजामा शर्टचे धडपे बनवले होते ते धडपे आपण याप्रमाणे या साडीच्या वरती हातरणार आहोत. नंतर कस्टमरने आपल्याला अजून एक साडी दिलेली आहे, ती पण साडी आता आपण टाकून घेऊयात. याप्रमाणे आपण ही पण साडी आता टाकलेली आहे. नंतर आपण जो काही आपल्याला वर लावायचा कवर आहे तो कवर आपण याप्रमाणे टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपण ही गोधडी भरलेली आहे. आपण बाळाची गोधडी बनवत आहोत. या गोधडीमध्ये बारीक कापडाचे तुकडे असल्यामुळे आपण याला टाचपिन लावत आहोत. तर हे पहा, याप्रमाणे आम्ही या बाळाच्या गोधडीसाठी टाचपिन लावत आहोत. टाचपिन लावल्यामुळे जे काही आतमध्ये बारीक कपडे आहेत ते सरकणार नाहीत, म्हणून आपण टाचपिन लावत आहोत. याप्रमाणे आपल्याला या पूर्ण गोधडीला, या पूर्ण बाळाच्या पूर्ण गोधडीला आपल्याला टाचपिन लावून घ्यायचे आहेत. तर हे पहा, याप्रमाणे मी पूर्ण गोधडीला टाचपिन लावून घेतलेले आहेत. आता आपले जे काही बारीक कपडे असतील ते सरकणार नाही व टीप मारायलाही काही अडचण येणार नाही. टाचपिन लावून झाल्यानंतर आता आपल्याला ह्या गोधडीला टीप मारायला चालू करायचं आहे. टीप मारायला मी आता आडव्या साईडपासून चालू करणार आहे. तर हे पहा, याप्रमाणे मी आडव्या साईडला टीप मारत आहे.
टीप मारत असताना जर का टाचपिनमध्ये आली तर ती टाचपिन आपल्याला काढून टाकायची आहे व नंतर आपल्याला शिलाई करायची आहे. पूर्ण गोधडीला आडव्या साईडला साईडने टीप मार मारायला आता आपण सुरुवात केलेली आहे. तर बघा आता मी आडव्या साईडने टीप कसं मारत आहे. आपली टीप आपण जी टीप मारत आहोत ती एकदम सरळ यायला पाहिजे, या हिशोबाने आपल्याला टीप मारायची आहे. टीप मारत असताना जे काही आपण टाचपिन लावलेले आहेत ते काढायला विसरायचं नाही, ते काळजीपूर्वक आपल्याला काढून टाकायचे आहेत. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी गोधडी कशी शिवत आहे. मोठ्या गोधडीचे पण खूप सारे व्हिडिओज माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. याप्रमाणे आपल्याला पूर्ण गोधडीला आडवी टीप मारून घ्यायचे आहेत. टीप एकदम आपली सरळ यायला पाहिजे, या हिशोबाने आपल्याला टिपा मारायच्या आहेत पूर्ण गोधडीला. तर हे पाहू शकता की मी माझी पूर्ण गोधडीला आडवी टीप मारून आता झालेली आहेत. टीप पण खूप सुंदर आलेली आहे. तर हे पाहू शकता. आता या गोधडीचा जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो आपल्याला कट करायचा आहे. याप्रमाणे जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपल्याला पूर्णपणे कट करून टाकायचा आहे. आपण पाहू शकता की या गोधडीला खूप सुंदर लुक आलेला आहे. जास्तीचा पूर्ण चारी साईडचं मी कापून घेतलेले आहे. आडवी टीप मारून झाल्यानंतर आता या गोधडीला आपल्याला दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवायचे आहेत. बॉक्स बनवल्याने गोधडीला खूप सुंदर आकार येईल. तर हे पहा, याप्रमाणे मी दोन ते अडीच इंचाचे असे बॉक्स या गोधडीला बनवत आहे. बॉक्स आपल्याला जास्त मोठे पण नाही पाहिजे आणि जास्त बारीक पण नाही पाहिजे, मीडियम साईजचे बॉक्स आपल्याला बनवायचे आहेत. याप्रमाणे मी पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता आपण की या गोधडीला किती सुंदर लुक आलेला आहे. तर मी आपल्याला ही गोधडी आता ओपन करून दाखवतो. हे पहा, ओपन केल्यानंतर ही गोधडी किती सुंदर दिसत आहे. बॉक्स पण आपण पूर्ण सरळ रेषेत चांगले बनवलेले आहेत. आता आपल्याला या गोधडीला पट्टी लावायचा आहे. पट्टी लावायसाठी आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतो व आपल्याला जेवढी इंचाची बॉर्डर बनवायची आहे त्या हिशोबाने आपण टीप मारतो. आता मला दोन इंचाची बॉर्डर पाहिजे म्हणून मी दोन इंच सोडून या गोधडीला टीप मारत आहे.
टीप मारून झाल्यानंतर गोधडीला आपल्याला फिरून घ्यायचं आहे. फिरून झाल्यानंतर आपल्याला त्या पट्टीला फोल्ड करायचं आहे व आपण पहिली जिथं टीप मारलेली आहे त्यावरतीच बॉर्डर यायला पाहिजे या हिशोबाने आपल्याला टीप मारायची आहे. तर आपण पाहू शकता की ही बॉर्डर किती सुंदर दिसत आहे. याप्रमाणे आपल्याला टीप मारायची आहे. पट्टीला व्यवस्थित फोल्ड करून टीप मारायची आहे. आपण बॉर्डरवरती तीन टिपा मारत असतो. तीन टिपा मारल्याने आपली बॉर्डर कडक होते व दिसायला पण चांगली दिसते. त्याच्यामुळं आपण एकाच बॉर्डरवरती तीन टीप मारतो. तर हे पाहू शकता आपण तीन टीप मारल्यानंतर आपली बॉर्डरला खूप सुंदर लुक आलेला आहे आणि बॉर्डर कडक झालेली आहे. बॉर्डरमुळं गोधडी खूप आकर्षक दिसते. याप्रमाणे मी चारही साईडला टीप बॉर्डर लावून घेतलेली आहे. बॉर्डर लावल्यानंतर गोधडीला लुक खूप चांगला आलेला आहे. ही पहा, चारही साईडला बॉर्डर लावल्यानंतर गोधडी कशी दिसत आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आपण ही गोधडी बाळासाठी शिवलेली आहे. जर तुम्हाला मला तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करत जावा, कमेंट करत जावा, शेअर करत जावा आणि ही गोधडी मी कशी शिवली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.